धर्मशास्त्रानुसार जेवण करण्याचे पस्तीस नियम. नंबर एक, जेवणाची सुरुवात कधीही देवाच्या नामस्मरणानेच करावी. नंबर दोन, जेवणाआधी हातपाय स्वच्छ धुवून मगच जेवायला बसावे. नंबर तीन, जेवणाला बसताना खाली मांडी घालूनच जेवायला बसावे. नंबर चार, जेवायला बसताना पायातील चप्पल बूट काढून जेवायला बसावे. नंबर पाच, जेवण करण्याआधी वाढलेल्या ताटाला नमस्कार करून मगच जेवायला सुरुवात करावी. नंबर सहा, जेवण करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच जेवण करावे. नंबर सात, अंथरुणावरती, बेडवर, हातावर किंवा उभ्याने जेवण करू नये. नंबर आठ, वाढलेल्या अन्नाला कधीही नाव ठेवू नये. नंबर नऊ, जेवण करताना शांततेने एक घास बत्तीस वेळा चावून जेवण करावे. नंबर दहा, जेवण करताना पाचही बोटाने घास उचलून जेवण करावे. नंबर अकरा, दिवसातून निदान एक वेळ तरी सर्वांनी एकत्रित येऊन जेवण करावे. नंबर बारा, जेवण करताना वादविवाद, शिवीगाळ करू नये, तसेच रडूही नये. नंबर तेरा, जेवण करताना प्रसन्न मनाने जेवण करावे. नंबर चौदा, जेवण करताना मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर करत जेवण करू नये. नंबर पंधरा, जेवण करताना कितीही चविष्ट अन्न असले तरीही एका पोळीची भूक ठेवूनच जेवण करावे. नंबर सोळा, जेवण झाल्यानंतर ताटामध्ये हात धुवू नये. नंबर सतरा, जेवण झाल्यानंतर आपले ताट आपणच उचलावे. नंबर अठरा, जेवण कधीही पितळेच्या, चांदीच्या ताटात जेवावे, पण जर दोन्ही नसतील तर स्टीलच्या ताटामध्ये जेवण करावे, परंतु जर्मलच्या किंवा तुटलेल्या ताटामध्ये कधीही जेवण करू नये, कारण जर्मलच्या ताटामध्ये पूर्वीच्या काळी कैद्यांना जेवण दिले जायचे. नंबर एकोणीस, जेवणाच्या एक तास आधी आणि जेवणानंतर एक तासाने पाणी प्यावे. नंबर वीस, जेवण करण्यापूर्वी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या नावाने तीन घास बाजूला काढून ठेवावे. नंबर एकवीस, जेवण करताना तोंडातून मचमच असा विचित्र आवाज काढू नये. आवाज न काढता जेवण करावे. नंबर बावीस, जेवताना आपल्याला लागेल तेवढेच अन्न घ्यावे. ताटातील संपूर्ण अन्न संपवावे. ताटात उष्टे अन्न ठेवू नये. नंबर तेवीस, दोन जेवणामध्ये किमान चार तासांचे अंतर असावे. नंबर चोवीस, सकाळचा नाश्ता व दुपारचे जेवण योग्य प्रमाणात घ्यावे, पण रात्रीचे जेवण मात्र हलके असावे. नंबर पंचवीस, भूक लागल्यावरच जेवावे. शिळे अन्न शक्यतोवर खाऊ नये. नंबर सव्वीस, शिळे अन्न उरलेच तर ते कचऱ्याच्या डब्यात न टाकता मुक्या प्राण्याला खाऊ घालावे. नंबर सत्तावीस, रात्रीचे जेवण झाल्यानंतर भांडी तशीच खरकटी ठेवू नयेत. नंबर अठ्ठावीस. जेवणानंतर रोज न चुकता शतपावली करावी. नंबर एकोणतीस. जेवणात शक्यतोवर सात्विक आहाराचाच समावेश असावा. नंबर तीस. पश्चिम किंवा दक्षिण दिशेला तोंड करून जेवल्याने ते जेवण पचायला जड जाते व अनेक रोग पाठीशी लागतात. नंबर एकतीस. जेवण करताना जेवणाचे ताट एका हातात धरून जेवण करू नये. त्यामुळे खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर बत्तीस. पिंपळाच्या, वडाच्या किंवा चिंचेच्या झाडाखाली बसून कधीही जेवण करू नये. नंबर तेहतीस. जेवण झाल्यावर किमान एका तासाने एखादं फळ किंवा गुळाचा खडा खावा. त्यामुळे खाल्लेले अन्न व्यवस्थित पचते. नंबर चौतीस. जेवण करताना ताटामध्ये केस निघाला असेल तर असे अन्न खाऊ नये. नंबर पस्तीस. वाढलेल्या ताटाला किंवा जेवण करताना कोणी ताटाला ओलांडलेच तर ते अन्न शक्यतोवर खाऊ नये. त्यामुळे ते अन्न खाणाऱ्याची मानसिक स्थिती बिघडण्याची शक्यता असते अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर छत्तीस. जेवण करताना खाली भाताचे कण, चपातीचे तुकडे किंवा भाजी वगैरे सांडली असेल तर लगेच हाताने पुसून घ्यावी. ती ओलांडू नये किंवा त्यावर पाय देखील पडता कामा नये. नंबर सदोतीस. राग किंवा संताप आला असताना कधीही जेवू नये. जेवण कधीही प्रसन्न मनानेच करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.